हे सगळे त्या लोकांसाठी, पैसेवाल्या लोकांसाठी उभे झाले. पण ज्यावेळेस मत मागायची गरज पडत होती तर ह्या श्रीराम टॉकीज पासून तर जुना मोठा स्टँड पर्यंतच्या लोकांकडे हे नेते लोक येत होते, भीक मागत होते की आम्हाला मदत करा, आम्ही तुमच्यासाठी रोजीरोटी लावू.
दोन असे लहान अपंग असहाय्य दोन मुलं आहे तुम्हाला आणि तुमचं दुकान या मार्केट लाईन मध्ये मुख्य या चौकामध्ये होते, तर तुमची का भावना आहे, प्रशासनाला तुमची का मागणी आहे?
आणि
माझी मागणी आहे, माझे दोन्ही आज परिवार माझ्या उपाशी आहे आणि मला मी किरायाच्या रूममध्ये राहतो आणि मला हेच विनंती आहे प्रशासनाकडून माझी पर्याय व्यवस्था करून द्यावी, नाहीतर मी काही समोर काही केलं तर जिम्मेदार ते राहतील.
बस स्टॉप में मैं अपने ताला चाबी का काम करता था. आज मेरा पूरा परिवार, सात आठ जनों का परिवार मेरा पूरा फुटपाथ पे आ गया और पूरी गरीबी छा गई है आज.
परिषदच्या वतीने आपल्या उमरेड शहरामध्ये अतिक्रमण मोहीम सुरुवात झाली. आपल्या सर्व गरीब जनतेचे दुकानं मोठ्या प्रमाणात तुटलेली काल पाहण्यात आलेली, पण आज ते कारवाई कुठेतरी थांबली दिसली. आपली का प्रतिक्रिया त्याच्यावर?
आमची प्रतिक्रिया म्हणजे अशी आहे की काल आम्हाला आदल्या दिवशी अतिक्रमण क- करायच्या आदल्या दिवशी जी मार्किंग करून दिली होती त्या मार्किंगवर न करता आमच्या दुकानात सडेतोड करण्यात आले आणि सडेतोड करून ट्रॅक्टरमध्ये मांडून हे करण्यात आले. तेच अ, म- अतिक्रमण मोहीम आज समोर गेली तर मोठमोठे व्यापारी होते, त्या व्यापाऱ्यामध्ये व्यापाऱ्यांनी प्रतिकार केला तर तिथे हे मोहीम थांबवण्यात आली आहे. आणि काल आमच्यावर जो अत्याचार झाला, आमचे चाळीस वर्षापासून असलेले दुकान दुकानं त्या ठिकाणी आज आम्ही दहा वीस परिवार म्हणजे चाळीस वर्षापासून पोट भरत आहोत. चाळीस वर्षापासून पोट भरत असताना आजपर्यंत आम्हाला कधीच तोडण्यात आलेले नाही. आमच्या समोरचे जे शेड होते ते शेड काढण्यात येत होते आणि आमचा धंदा तसाही चालू तसा चालू होता. पण काल जो काल आमच्यावर एकदम अत्याचार झाला, आमची कोणीच ऐकून घ्यायला तयार नव्हते. आणि आज मोठ्या आज म्हणजे मोठमोठ्या व्यापाऱ्यांचं अतिक्रमण काढायला गेले तर तिथे त्यांनी मनमानी केली तर त्यांच्यामुळे हे अतिक्रमण थांबलं. अतिक्रमण आज दोन वाजतापासून बंद होऊन गेलं. हा कोणता न्याय आहे शासनाचा?
आणि या ह्या शा- शासन असं झालंय का कोणीही पार्टीवाले या या काय अतिक्रमण म्हणजे थांबवण्याकरिता आलेले नाहीये.
हा.
कोणत्याही पक्षाचे आले नाही, दोन्ही पक्ष ना बीजेपी आले ना काँग्रेसवाले आले.
एकही कोण्या पक्षाच्या
यासाठी आणखी आम्हाला जो आता बेरोजगार झाला आम्ही, तर आमच्यासाठी का करावा यांनी? आम्हाला म्हणजे काहीतरी रोजगार तर पाहिजे आम्हाला.
आमची आमची म्हणजे पर्यायी व्यवस्था का, आमच्या परिवाराची पर्यायी व्यवस्था का?
का आम्ही असं का आणि एक तर असं अतिक्रमणाची तुम्ही ना आम्हाला नोटीस दे, भलाही अनाउन्समेंट केलं पण आम्हाला काहीतरी सूचना द्यायला पाहिजे. जे मार्किंग केलं तुम्ही पिवळ्या पट्ट्याचं जे मार्किंग केलं, पिवळ्या पट्ट्याचं मार्किंग केलं त्या अतिरिक्त तुम्ही तोडलं.
मार्किंग पर्यंत मंजूर होतो ना आम्ही, मार्किंग पर्यंत मंजूर होतो आम्ही, सर्व कार्ड कोड केलं होतं मार्किंग पर्यंत.
आम्ही मार्किंग पर्यंत मंजूर होतो, पण मला तर ते त्यांनी तर हे दिलं नाही, चान्स बी नाही दिलं का बा.
बीजेपी काँग्रेसवाले आता कुठं गेले? आता चार महिन्यापासून घरापर्यंत येत होते सर्व, आम्हाला निवडून द्या, आम्हाला निवडून द्या.
तर मागायच्या टायमाला घरापर्यंत.
आता कुठं गेले? मताच्या टायमाला तुम्ही घरापर्यंत आले. आज आमचे दुकानं हे जबरदस्ती तोडण्यात आले. काल एक दिवसाचा चान्स नाही दिला त्यांना, थोडा एक घंट्याचा एका दिवसाचा जबरदस्ती उचला तोडा. काही लोकांची नुकसान झालेली आहे ह्याच्यामध्ये. आज समोर आज अतिक्रमण समोर वाढवला, तिथून थांबवण्यात आला अतिक्रमण. म्हणजे हे तोंड पाहून काम चाल, तोंड पाहून काम येऊन राहिलं आहे शासनाचं. आज कसे आम्ही गरीब लोक पोट भरत होते, तर शंभर दोनशे रुपये कमवत होतो.
आम्ही चाळीस वर्षापासून आम्ही या अतिक्रमण जागेवर बसत आहोत, पण आम्हाला अजूनपर्यंत कोणतीच पार्टीनं हटवलं नाही आहे. आमची रोजीरोटीचा सवाल, आमच्या बालबच्च्याचा सवाल आहे आणि आम्हाला पर्याय व्यवस्था न करता, आम्हाला इंटिमेशन न देता आम्हाला अतिक्रमच्या हटाव आणि जे सी बी चालवून आमची तोडफोड करून यांनी बहुत अत्याचार केला आहे. याची भरपावती त्यांनी करून द्यावी, ही अशी आमची आग्रहाची विनंती. आम्हाला पर्याय व्यवस्था करून द्यावी. बस.
आता माझ्या दुकानाची तोडफोड करून या लोकांनी माझ्या सहा ते सात लाखाचे नुकसान केलं आहे. सीओ साहेबाला आम्ही विनंती केली होती, पण त्यांनी विनंतीला मान न देता आमचीवाला दुकानामध्ये जेसीबी चालून शिन्यांनी त्यांनी भरपूर नुकसान केलं आहे. त्यापरी आता कुठं गेले बीजेपी वाले आणि काँग्रेसवाले ते सांगावं आधी त्यांनी, पण आता आमच्याकडे.
बोला बंडू, समोर कोण बोला?
बीजेपी काँग्रेसवाले वोटिंग मागायला येत होते आम्हाला त्या घरापर्यंत, पण आता अतिक्रम आला, पण कोणी आले नाही समोर, फोन नाही उचलून राहिले आणि आमचे दुकानाचे नुकसान केलेले आहे. याची भरपाई कोण करणार आहे? आम्हाला प- जागा द्या, आम्ही कुठेतरी बसून.
ते तीस फुटाच्या दूर असलेल्या दुकानावर काल आम्हाला न सांगता, सूचना न देता आमच्या दुकानावर जेसीबीनं तोडण्यात आलं. काल संध्याकाळी सात वाजेपर्यंत आमच्या तोडताड चालूच होतं, त्यांनी बी तोडताड चालणंच होतं. आणि आज मार्केटमधली असताना दोन वाजतापासून मार्केटमध्ये कारवाई न करता झमेला झाला, त्यामुळे त्यांची कारवाई थांबवण्यात आली आणि अतिक्रमण थांबवण्यात आला. ह्या कुठला नाही आहे, याच्यावर तुम्ही सिद्ध कारवाई करा, आमची हेच मागणी आहे ना. आमची जे रोजरोटी आहे ते आज बंद झालेली आहे, आम्ही काय करावं?
च्या या मोठ्या व्यापाऱ्यांवर जी आज अतिक्रमणाची कारवाई थांबलेली आहे त्यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
काही नाही, मार्केटमध्ये माझं पण दुकान आहे.
मला जसं कळलं की श्रीराम टॉकीज पासून अतिक्रमण सुरू केलेलं आहे, तर मी स्वतः माझं शेड काढून टाकलं. पण मला हे नाही कळून राहिलं आहे की काल यांनी अतिक्रमणची कारवाई जी सुरू केली, तर काल जेवढी कारवाई झाली ती फक्त गरिबांवर झाली आणि आज जी कारवाई सुरू झाली ती मार्केटच्या व्यापारी वर्गावर होणार होती. ऐन वेळेवर दोन वाजता हे पूर्ण कारवाई यांनी थांबवण्यात आली आणि त्यांच्या मदतीसाठी मार्केटच्या व्यापारी वर्गासाठी काही काँग्रेसचे नेते, काही बीजेपीचे नेते आणि काही मार जे म्हणतात की आम्ही समाज सुधारक आहोत असे तसे जे लोक आहे, हे सगळे त्या लोकांसाठी, पैसेवाल्या लोकांसाठी उभे झाले. पण ज्यावेळेस मत मागायची गरज पडत होती तर ह्या श्रीराम टॉकीज पासून तर जुना मोठा स्टँड पर्यंतच्या लोकांकडे हे नेते लोक येत होते, भीक मागत होते की आम्हाला मदत करा, आम्ही तुमच्यासाठी रोजीरोटी लावू. आणि आज ह्या लोकांना बेरोजगार जे करून ठेवलं आहे, तर यांना बेरोजगार करण्याच्या अगोदर यांनी कोणती त्यांची पर्यायी व्यवस्था ठेवली होती का? माझा हा प्रश्न आहे. आणि उद्या हा अतिक्रमण जो आहे हा उद्या सकाळपासून तसाच कंटिन्यू राहील की नाही राहील? आणि जर नाही राहणार तर आम्ही गरीब लोक चुपचाप राहणार नाही, आम्ही कारवाईची वाट पाहू, नाही तर आम्ही कारवाईसाठी तयार होऊ.
आपल्याला काय मागणी आहे? सर्व सर्व जे दुकानदार आहे,
काहीच नाही, जी कारवाई झाली आहे ती रीतसर गरीब सुरुवात जशी झाली तशी.
एक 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 मिनिट थांब, एक मिनिट थांब. शांत राहा. आपले दोन असे लहान अपंग असहाय्य दोन मुलं आहे तुम्हाला आणि तुमचं दुकान या मार्केट लाईन मध्ये मुख्य या चौकामध्ये होते, तर तुमची का भावना आहे, प्रशासनाला तुमची का मागणी आहे?
माझी मागणी आहे, माझे दोन्ही आज परिवार माझ्या उपाशी आहे आणि मला मी किरायाच्या रूममध्ये राहतो आणि मला हेच विनंती आहे प्रशासनाकडून माझी पर्याय व्यवस्था करून द्यावी, नाहीतर मी काही समोर काही केलं तर जिम्मेदार ते राहतील.
फुटपाथ पे अपना काम धंधा रोजी रोटी चलाते हैं, कल आपकी दुकान यहाँ से हटा दी उन्होंने, आपका क्या भावना है?
मेरी यही भावना है कि मैं कितने सालों से मेरे पे यहाँ पे अ, जो जुना बस स्टॉप में मैं अपने ताला चाबी का काम करता था. आज मेरा पूरा परिवार, सात आठ जनों का परिवार मेरा पूरा फुटपाथ पे आ गया और पूरी गरीबी छा गई है. आज जो भी पार्टी वाले आते थे, कांग्रेस वाले, बीजेपी वाले, वोट मांगने के लिए हमें बार बार बोलते थे कि हमें चुन के दो, हम तुम्हारी सहायता करेंगे. आज कोई भी कोई भी जिम्मेदारी न देते हुए, ना नोटिस देते हुए हमको बोले कि तुम अपना सेट निकाल लो. हमने सेट निकाल लिए और सेट निकालने के बाद बा, बाद में हमने सोचे कि चलो भाई, सिर्फ सेट निकालना है, अपनी तो पेट पालना यही है. हमने उनसे कुछ नहीं बोला. लेकिन जैसे ही दूसरे दिन जब अतिक्रमण आया तो बड़े बड़े दुकानदारों के सेट नहीं तोड़े गए और हमारे ही ऊपर ही जुल्म ढाए गए हैं. तो हमको यह कहना है शासन से कि हम गरीब लोग कब तक मरते रहेंगे और कब तक ये अमीर लोग हम पे छाती पे मूंग दलते रहेंगे? इसलिए हम शासन से कहते हैं कि हमारी कोई परिवर्तन कर दे, उसके बाद हम लोग यहाँ से हट जाएंगे.
अजीम भाई के नाम से.
ये जो यहाँ पे
अपनी दुकान कब से चालू है उसका उल्लेख करो.
पैंतालीस पचास साल से यहाँ पे दुकान की जो है, यहाँ पे अभी सभी जन बीस पच्चीस लोगों के घर इस अ, बोले तो वहाँ पर पड़ रहा है। और दूसरी बात कैसा है, नगर परिषद कैसी तानाशाही कर रही है. तानाशाही बोले तो ऐसी कि अभी एक महीने पहले उन्होंने हमारी कमेटी बनाई. कमेटी बनाने के बाद में हमको आश्वासन दिया कि हम जो भी फैसले करेंगे वो तुम्हारे बेहतर और तुम्हारे हक के लिए करेंगे, पर ऐसा कुछ भी नहीं दिख रहा और गरीबों का नुकसान करते हुए उन्होंने अपनी तानाशाही का काम किया है. और जो कर्मचारी है वो अति बोले तो मुजोरी करते हुए लोगों की दुकानदारी उन्होंने तोड़े है, उसकी भरपाई उन्होंने करके देना चाहिए. और मेरा यही कहना है कि हर किसी की व्यवस्था करके देना चाहिए उन्होंने.
तीस वर्षापासून जुना मोटर स्टँड इथे आमची दुकानदारी चालू आहे. आजपर्यंत आमच्यावर कोणत्याच पार्टीने अतिक्रमण केला नाही. पण काल आम्ही शिव मॅडमकडे गेलो होतो, त्यांनी सांगितलं का पिवळ्या रेषेच्या मागे बसा. आम्ही पिवळ्या रेषेच्या मागे होतो, तरी पण आमच्यावर अ, नगर परिषदच्या कर्मचाऱ्यांनी सामान न उचलू देता जेसीबीचे वरतून सनाई फोडफाड करून आमच्या दुकानाचा सत्यानाश केला. पाच मिनिट सुद्धा ते थांबू शकत नव्हते. आणि आणि इलेक्शनाच्या अगोदर काँग्रेसवाले आणि बीजेपी वाले वारंवार आमच्याकडे येऊन हातपाय जोडत होते की आम्हाला निवडून द्या, निवडून द्या.
भरपाई करण्यात.
काल आम्ही वारंवार त्यांना फोन करत होतो, पण कोणी फोन उचलायला तयार नाही. तसेच आज एक वाजता अतिक्रमण सुरू झाले आणि दोन ते अडीच वाजता वरच्या बाजारात जाऊन बंद झाले. आणि काल सायंकाळी सहा ते साडेसहा वाजेपर्यंत जुना मोठे स्टँड इथे अतिक्रमण चालू राहिले. हे कोणती गरिबाची तुम्ही लोक मदत करत आहे?
हा मराठी.
हिंदी मराठी ना?
हो
तुम्ही किती दिवसा स्टँडवर आपलं चहाचं दुकान तुम्ही इतक्या वर्षापासून चालवत आहे, तुमच्या परिवाराचं उदरनिर्वाह करत आहे.
हो
नगर परिषद प्रशासनाने हे दुकान तोडलं, त्याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
हो.
पकडा.
आता आम्ही वीस पंचवीस वर्ष झाले इथे आहो उमरेडमध्ये. आमची पुढे चाळ आहे ते दुकानाची. यायना पण आम्हाला पुढे एक महिन्यापासून आम्हाला आव्हान दिलं होतं का तुम्ही खाली करा, खाली करा. ज्याशी खाली करायचं होतं त्यांना पूर्ण काही सांगितलं नाही आम्हाला आणि आम्हाला उचलून टाकला पूर्ण आणि आमचे पूर्ण दुकानात टाकून फोडून टाकले त्यानं. आमचा परिवार पुरा रस्त्यावर आलाय सर. आणि कारण की का- काल सायंकाळपर्यंत आमच्या इकडे अतिक्रमण चालू होता आणि वर- आज आज दुसऱ्या दिवशी व- वरच्या गेला तर तो दोन वाजेपासून तर पुरा बंद झाला, तर सायंकाळपर्यंत काय बंदच झाला होता. याच्यात तुम्ही कारवाई करा सर, नाही तर आमचे रस्ते आम्हाला आमची दुकानं भर भरपावती करून द्या आम्हाला.